नासाच्या अंतराळ स्थानकावर अडकलेल्या सुनीता विल्यम्स आणि बुच विलमोर यांना तब्बल दोनशे शहाऐंशी दिवसानंतर पृथ्वीवर परत आणण्यामध्ये यश मिळालेलं आहे. नासा आणि स्पेसएक्स यांच्या संयुक्त मोहिमेमध्ये अमेरिकेच्या जवळ फ्लोरिडातील टालहासच्या किनाऱ्याजवळ यांना संध्याकाळी पाच वाजून सत्तावन्न मिनिटांनी यशस्वीरित्या खाली उतरवलेलं आहे. नासाने या सर्व मोहिमेची लाईव्ह प्रक्षेपण केलेलं आहे. अतिशय नयनरम्य हा व्हिडिओ पाहताना अडकलेले अंतराळवीर सुनीता विल्यम्स, बुच विलमोर यांना रेस्क्यू केलेला आहे. त्यांचं कॅप्सूल समुद्रामध्ये उतरल्यानंतर त्यांना नासा आणि स्पेसएक्सच्या जहाजांनी घेरलं आणि यशस्वीरित्या त्यांचं कॅप्सूल जहाजाजवळ आणून त्यांना यशस्वीरित्या जहाजावर घेण्यात आलं. उतरलेले अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विलमोर अतिशय आनंदी दिसत असले तरी काही दिवस त्यांना त्यांच्या आरोग्याचा सामना करावा लागला. ज्यावेळी समुद्रात त्यांचं कॅप्सूल उतरलं त्यावेळी यशस्वीरित्या जहाजाने त्यांच्या कॅप्सूलजवळ येऊन त्यांना रेस्क्यू केलं. परंतु त्यांच्या चेहऱ्यावर जरी हास्य आपल्याला दिसत असलं तरी नऊ महिने स्पेस स्टेशनमध्ये अंतराळवीरामध्ये अडकलेल्या या सुनीता विल्यम आणि बुच विलमोर तसेच त्यानंतर त्यांना घेण्यासाठी गेलेले दोन अंतराळवीर हेग आणि गोर्बुनोव्हा हे एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून त्या ठिकाणी अडकलेले होते. म्हणजे हे एकशे एकाहत्तर दिवस आणि विल्यम्स आणि विलमोर हे दोनशे शहाऐंशी दिवस तब्बल अंतराळामध्ये अडकलेले होते. आता हे चौघेही यशस्वीरित्या उतर.